भ्रष्टाचारी मंत्र्यांची तात्काळ हकालपट्टी करा आणि नैतिकतेची चाड ठेवून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार राजीनामा द्या, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड यांनी केली. भाजप प्रणित महायुती सरकारच्या विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रात 11 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता एकाच दिवशी एकाच वेळी एल्गार केला.
अडाणी, अंबानी, मोदी यांचं कर्ज, लाखो करोड कर्ज माफ करायला यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्यांचं 4-5 लाख रुपये माफ करायला यांच्याकडे पैसे नाहीत. पण लाडक्या बहिणीला पैसे द्यायला यांच्याकडे 2000 रुपये नाहीत. या ठिकाणी युवकांच्या हाताला काम देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. यांच्याकडे पैसे आहेत फक्त 2 नंबर रमी खेळणाऱ्या मंत्र्यांच्या हाऊस पुरवण्यासाठी आहेत. यांच्याकडे पैसे आहेत, अडाणी अदानीचं कर्ज माफ करायला पैसे आहेत, पण यांच्याकडे पैसे या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जी शेतकरी आहे या शेतकऱ्याचा कर्ज माफी करायला यांच्याकडे पैसे नाहीत. या सरकारला दलिद्री लागली आहे. ही भिकारचोट सरकार आहे. देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि गद्दार एकनाथ शिंदे या महाराष्ट्रातून तडीपार होणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. म्हणूनच आदरणीय शिवसेना पक्ष म्हणून उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये या सरकारच्या कानाखाली वाजवण्यासाठी, या झोपी गेलेल्या केंद्राच्या कातड्या सरकारला जाग आणण्यासाठी, या देवेंद्र फडणवीस अवकात दाखवण्यासाठी आजचं आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनात जर या सरकारला नाही जाग झाली तर भविष्यात देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे ही माचकर मंत्रीच्या खुर्चीवर बसले ते त्या मंत्रालयातल्या खुर्च्या आम्ही जाऊन तोडून फोडून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.